आराध्या आमची झोपली अजून. वाजले बघ किती. आरू, ए आरू.
5 मिनिटं.
हसते. जागी आहे ही. 5 मिनिटं नाही, नाही नाही, चल उठ उठ.
नाही, 5.
उठ, नाही, उठ, चल उठ उठ.
5 मिनिटं.
नाही नाही, 5 मिनिटं नाही, 10 मिनिटं झाली अशीच.
10 मिनिटं झाली.
हे काय? हे बघ, काय केलंस?
नागू महाराज.
नाही, आंघोळ केली आहे त्याने. आंघोळ केली ना. पूस अशी, असं नको झोपू जा. छी, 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 छी. टॉवेल सुटेल, इकडे ये. पूस पूस पूस, चल अंग पूस. अथर्व, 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 अंग पूस ना. अथर्व, चल पटकन, पॅन्ट आणि देते, कपडे देते, चल. ऐकलं का? ओ ओ, पटापट पुसा.
मैया मी बालताने तुझीच सेवा करू काय जाणे, अनाय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुगार पोती, कैलास राणा शिवचंद्र मोरी, वैद्य माता मुक्ती जलारी, तारण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विना शंभो मज कोण तारी. उराला उराला कपीत उराला, लंकेसी जाऊनी
जाऊनी लंकेसी गेला,
लंकेसी जाऊनी विचार केला.
नमस्कार माझा तया मारुतीला. प्रणम्य शिरसा.
देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुत्कामार्थसिद्धये. प्रथमं तुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं पिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नमो बालचन्द्रं
दशम तु विनायकम् एकादशं गणपती
द्वादशं तु गजाननं
द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यः पठे नरः.
न च विघ्नस्य
सर्वसिद्धी. आराध्या काय?
विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपे गणपती स्तोत्रं सर्वे मासे हि फलपे सर्वस्य सिद्धिं च लभते नात्र संशयः. अशोभमान्यस्य लिखित्वा या समर्पये तस्य विद्या भवेत् सर्वा गये शस्त्रप्रसादः. इति श्रीलालपुराणे संकटनाशं नाम श्री गणपती स्तोत्रं संपूर्णम्. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
खायला पाहिजे का आता? छान बोललात, घे आता खूप. हे घे, हे घे तुझं खाऊ. असंच बसा, देवाकडे तोंड करा आणि करा खा. हा डिश कशाला बदलते? काही नाही, सेम आहे ते. खा. का तुला नको? बरं तू एक खा, चल खा तू खा. चला आज मी करते मुगाच्या लाडूची तयारी. हे बघा, हे मूग इथे मी भाजून ठेवले, आता हे मिक्सरला लावणार. या हा खायला सगळ्यांनी. आमच्या अथर्वाला खूप आवडतं. अथर्व, ए अथर्व, ओरडू नका रे. ए अथर्व, ओरडू नका, हळू खेळा. प्लीज प्लीज अभ्यास कर ना प्लीज. शाळेत पण मीच जाणार आहे. हा मीच जाते आता शाळेत.
नको ओरडू अथर्व, ओरडू नको प्लीज, ओरडू नको, ओरडू नको. आले मी 2 मिनिटं थांब. हा आले आले मी, 2 मिनिटं थांब. ओरडू नको ना, आले 2 मिनिटं, पटकन आले. काय चाललंय?
काय नाही.
मग ओरडू नको ना बाबू तू, असं काय करतो बाबू तू? हा लादी पुसतोय.
नाही गं.
मग काय केलंयस का? हा काय रे केलंयस?
आता तुझ्या कामात होते.
बर बर, पडशील.
अरे देवा देवा, पडला.
काय पडला? तू पडलास का? नको पडू हा बाबू, तू अजून करते, ये बाहेर ये पटकन. काय कुठे?
आता तर मी टाकले नाही ते. आता परत बाहेर लागले असेल तर. हे तिथे कोण?
आली आम्ही बाहेर.
हो हो गया मेरा, मेरा हो गया. हो, काय रे? हा, आता कुकर लावायचा. आली आली ग. झालं. पटापटावर चल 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 चल. एक निघाला. मॅडम आमच्या अजून शूज घालायचे, पटापट. दादा, तिथेच थांब, मी आले, चल.
अरे तुझ्या अजून डॅडी.
बसलीयस अक्षरशः तू. तो बघ, आवाज दिला हितांशीने, बघितलंस?
टाचले.
उलटा बरोबर घाला शूज.
उलटा कुठे घालतात आम्ही?